नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण सुख, शांती आणि धनसंपदा प्राप्त करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काय काय केले पाहिजे ते सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पुराणानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि कोण कोण जागे आहेत ते पाहते असे मानले जाते. जो कोणी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण करून देवीचे स्मरण करतो त्याला देवी लक्ष्मी भरपूर धनसंपदा, सुख, शांती मिळो असा आशीर्वाद देते अशी मान्यता आहे.
आणि त्यामुळे.
तर मग आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. दरवाजासमोर रांगोळी काढा, उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावर कुंकवाने छान स्वस्तिक काढायची, र समोर रांगोळी काढायची आणि स्वस्तिक काढण्यापूर्वी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिसळून ते लेपन करायचं असतं. आपल्या उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले असतात, त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अगरबत्ती, धूप लावा, दिवा लावा. प्रसन्न वातावरण कसं ठेवता येईल हे आपल्याला या दिवशी बघायचं आहे. मुख्य दरवाजाला झेंडूच्या फुलांचे तोरण लावा. नंतर आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशी साक्षात लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे तुळशीची पूजा नक्की करा. आणि यानंतर आपल्याला आता देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस शेगडीची पूजा देखील करून घ्या. किचनच्या भिंतीवर स्वस्तिक काढा. हे स्वस्तिक आपल्याला पूर्वेकडील भिंतीला काढायचे आहे. पौर्णिमे दिवशी गाईला नैवेद्य नक्की द्या. अगदी भाजी भाकरीचा नैवेद्य दिला तरी चालेल. या दिवशी रात्री चुकूनही झाडू नका.
या दिवशी.
संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला झाडायचं नाही, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची असते. त्यामुळे कृपया कुणीही झाडू नका. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचे आहे, कारण अशा शुभ दिवशी जर आपण दान केले तर आपल्या कमाईमध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी वास करते आणि ज्या घरात अस्वच्छता असते तिथे लक्ष्मी टिकत नाही असे मानले जाते. त्यामुळे जे काही तुम्ही करणार आहे ते अगदी मनापासून करा. हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर सत्यनारायणाची पूजा करण्याची सुरुवात करायची असेल तर या पौर्णिमेपासून करू शकता.
ही सत्यनारायण पूजा केल्यामुळे तुम्हाला खूप छान फळ मिळेल. तुम्हीही आवर्जून सत्यनारायण पूजा करावी असे मी तुम्हाला सांगू इच्छिते. मी सुद्धा ही करणार आहे. वर्षभरात बारा पौर्णिमा येतात आणि आपल्या हातून बारा सत्यनारायण पूजा घडतात.
त्याचबरोबर
ह्या सत्यनारायण पूजा करत असताना तुम्हाला अनेक दिव्य अनुभव येतील, प्रसन्न वाटेल, अनेक सकारात्मक बदल तुमच्या घरात होतील, तुम्ही स्वतः अनुभवाल.
अनेक.
ही सत्यनारायण पूजा आपल्याला खूप छोटीशी करायची असते. केंद्रात त्याचं पुस्तक मिळतं, त्यात जशी विधी दिली आहे त्याप्रमाणे सत्यनारायण करायचा आहे. सोमवारी संध्याकाळी सहा नंतर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने सत्यनारायण करायचा आहे. या दिवशी घरात भांडणं होणार नाहीत याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. या दिवशी शक्यतो एकमेकांशी कमी बोला, त्यामुळे भांडणे होणार नाहीत. या दिवशी कोणालाही त्रास होईल असं वागायचं नाही, कोणाची फसवणूक करायची नाही. एकीकडे आपण पूजा अर्चा करतो आणि दुसरीकडे एखाद्या आत्म्याला दुखावतोय तर त्या पूजा अर्चेला काहीच अर्थ नाही. म्हणून लक्षात ठेवा, एक वेळ तुम्ही पूजा अर्चा नाही केली तरी चालेल, पण सर्वांशी प्रेमाने चांगले वागा, कुणाचा अपमान करू नका, कुणाला वाईट वाटेल असे बोलू नका. त्याचबरोबर घरात स्वच्छता तर आपल्याला ठेवायचीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपली लक्ष्मी कोणाला द्यायची नाही, म्हणजेच पैसे कोणालाही उसने वगैरे द्यायचे नाही. जर कोणी अत्यंत गरजू असेल तर तुम्ही दान म्हणून देऊ शकता, त्याचे पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. या दिवशी शक्यतो कुणाला पैसे मागूच नका. या दिवशी आपल्या घरी सहज जरी एखादी महिला आली तरी तिला हळद कुंकू लावा, तिची ओटी भरा. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अजिबात मांसाहार करायचा नाही. या दिवशी बरेच जण उपवास करतात. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही मांसाहार तरी केला नाही पाहिजे. पौर्णिमेच्या रात्री आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्या जेवणात दही खाऊ नका. दही खाण्यामुळे आर्थिक हानी होण्याची शक्यता असते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण करून रात्री बारा वाजता दुधामध्ये आपल्याला चंद्र बघायचा आहे. चंद्र मध्यावर येण्यापूर्वी दरवाजाच्या बाहेर दिवा लावून ठेवायचा आहे. त्या दिव्याला गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहे. उगवल्यानंतर आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. मनोभावे मनातील इच्छा बोलायच्या आहेत आणि नंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले दूध प्राशन करायचं आहे. अशा पद्धतीने सोप्या साध्या पद्धतीने सेवा करायच्या आहेत. ही मी दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.